ही ती वगार आहे मित्रांनो जाफरमध्ये, बघून घ्या. दाताला सहा दात आहे, पायाला वात नाही, कानं फुटके नाहीत, शिंग पाकळलेले नाहीत आणि तब्येतीला बघून घ्या मित्रांनो. एकदम साडेतीन महिन्याचे कन्फर्म, एकदा सोडून दोनदा तपासलेले आहे मित्रांनो, बघून घ्या. बघून घ्या, शेपटी गिपटीला एकदम माली वगैरे असलेली आहे. शेपूटचे पुरी पूर्ण शेपूट असे दुमतत आहे मित्रांनो, एकदम टॉप क्वालिटीची वगार आहे. बघून घ्या चामड्याला, दाताला सहा दात आहे, कानं फुटके नाहीत, शिंग पाकळलेले नाहीत, पायाला वात नाही, जबरदस्त आहे एकदम. जर कोणाला घ्यायचे असेल तर माझा पर्सनल मोबाईल नंबर आहे सत्तर वीस साठ अठ्ठेचाळीस सदुसष्ट. मी माझ्याकडं दोन वेळेस तपासलेले आहे मित्रांनो डॉक्टरांकडून. जर कोणाला खात्रीशीर घ्यायची असेल तर आपण स्वतःचा डॉक्टरसोबत घेऊन येऊ शकता, अन्यथा माझ्यावर विश्वास करून नेल्यास हरकत नाही. पण जर आपल्याला वाटलं की बाबा हा माणूस खात्री करून आपण स्वतःसुद्धा तपासून नेऊ शकता मित्रांनो, काही विषय नाही. बघून घ्या, कवडी वगैरे केलेली आहे. गाभणेपणामध्ये जी कवडी लावित असते ही कवडी केलेली आहे मित्रांनो वगारानं, बघून घ्या. आणि गाभणेपणामध्ये जे मु मुतल्यानंतर जे या ठिकाणी पांढरं पडत असते ते गाभण्या जनावराचंच पडत असते मित्रांनो, मूत्राचं पांढरं गाभण असल्यावर. बघून घ्या, साडेतीन महिन्याची तपासून दिली जाईल. आपण स्वतःचा डॉक्टर घेऊन येऊ शकता किंवा आमच्यावर विश्वास करून व्यवहार करू शकता मित्रांनो. मी दोन वेळेस तपासलेले. आणि ह्या वगारीची किंमत, पहिल्यांदा गाभण असलेल्या वगारीची किंमत ही मोबाईलवर सांगितली जाईल. माझ्याशी मोबाईलवर व्यवहार करायचा असेल तर माझा मोबाईल नंबर आहे सत्तर वीस साठ अठ्ठेचाळीस सदुसष्ट. बघून घ्या मित्रांनो, कानं फुटके नाहीत, बघून घ्या दिसत असलं तर. कानं फुटके नाहीत, शिंग कुठेही पाकाळलेले नाहीत, शेप शेपूट गोंडा पांढरा आहे. शेपटीला या बघा एवढी नरम आहे मित्रांनो, बघून घ्या. पूर्ण शेपटीची दुमतून घडी होत आहे. आपण जा डावा जनावरच घेत नाही मित्रांनो, खरेदी करत नाही. पाया घ्यायला बघून घ्या, खुरा फिरायला एकदम पक्की आहे. दुसरा कान बघा मित्रांनो, बघा कानं फुटके नाहीत, शिंग पाकाळलेले नाही, दात पडके खुडके काही बी नाही. सहा दात वगार आहे मित्रांनो. साडेतीन महिन्याची लागलेली, एकदम पक्के, भरोशानं दोन वेळेस तपासलेली आहे. जर कोणाला घ्यायचे असेल, साडेचार फूट हाईटमध्ये वगार असलेली विक्रीसाठी उपलब्ध आहे मित्रांनो. पैशाचा आणि किमतीचा व्यवहार हे मोबाईलवर बोलला जाईल. जर कोणाला घ्यायचे असेल तर माझा सत्तर वीस साठ अठ्ठेचाळीस सदुसष्ट ह्या नंबरशी आपण व्यक्तिशः संपर्क करू शकता.